ही आहे आमच्या गावची विहीर. एका डिश मध्ये भागेल आमचं, बस बस. हे माझा भाऊ जो आता नव्हता परत आला. भजन वगैरे असला की वाटाण्याची उसळ बनवतात. नमस्कार मंडळी, नवीन vlog मध्ये स्वागत आहे. आणि आता मी चाललेली आहे आईकडे, म्हणजे माहेरी चाललेली आहे गणपती बघायला. आमचे हे रेडी आहेत बॅग वगैरे घेऊन. तर चला जाऊया आईकडे. दीदी सुद्धा येणार आहे गणपती बघायला. तर चला आजचा vlog शेवटपर्यंत नक्की बघा. बराच पाऊस नाहीये, जरा सुकं सुकं आहे. तर चला जाऊया घरी. आणि फायनली आम्ही आलेलो आहोत घरी आणि दीदी सुद्धा आलेली आहे. अवी ब्लॉग मध्ये हाय.
Hello hello everyone.
हाय. Dress बघ कसलाच घातलाय, बघू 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 कसलीच दिसते. बघू इकडे शिवलेला आहे का तो आपण?
नाही शिवलेलं नाही आहे, चाचीने आणलंय, चाचीने आणलंय.
चाचीने आणलेला आहे का? मस्त मोबाईलवर आहे. प्रीत सुद्धा आहे आणि आई आता रेडी होते. आणि आता आम्ही आलेलो आहोत संध्याकाळी, त्यामुळे आता नाश्त्याला आहे ओटाण्याची उसळ खायला. आमच्याकडे माहेरी जास्त फेमस आहे, भजन वगैरे असला की वाटाण्याची उसळ बनवतात आणि ती उसळ आम्हा सगळ्यांना घरामध्ये खूप जास्त आवडते. आईने बनवलेली आहे. तर आम्ही दोघी कशा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता नाश्ता करतोय आणि मग शेजारी दोन तीन गणपती बघायचे आहेत, ते बघायला जाऊ आणि मग मैत्रिणींकडे सुद्धा जायचं आहे, दीदीच्या मैत्रिणीकडे जायचं आहे गणपती बघायला.
मम्मी इकडे.
तर चला काय, तर माझी थोडी केस स्ट्रेट करायची आहेत.
काय नाही, मम्मीला बघ.
आई रेडी का? काय ग रेडी?
रेडी, तीन रेडी.
ओके. तर जे माझे vlog नेहमी बघतात त्यांना माहिती आहे माझ्या घरी बाराही महिने गणपती बाप्पा असतातच. पूजनासाठीच आम्ही गणपती आणतो अशी मूर्ती, त्यामुळं गणपती आमच्याकडे आहे. कोणी बनवले उसळ, तुम्ही की आईने?
आईने.
आईने नाही म्हणजे पप्पांनी. तर ही आहे उसळ मस्त. आणि आता आमच्याकडे गणपतीमध्ये भजन झाला की उसळ मिळते. तर चला आता आपण फोटो काढूया थोडा, जायचंय आम्हाला गणपती बघायला. सगळे रेडी होत आहेत. ओवी मोबाईलवर आहे. आजीचा मोबाईल भेटला का ग तुला गेम खेळायला?
हम्म.
तर या मंडळी उसळ खायला.
ना.
मस्त झाले उसळ. एक अशी झाले, शिजले का?
हम्म.
म्हणजे भरपूर आहे.
सुंदर.
ओवी तुम्ही खालीस?
नवीन
ओवी नाही खाली, सगळे खातोय आम्ही.
हे बाबांजवळ दे.
आणि ओवीने आणलेला आहे बाबांसाठी गिफ्ट.
हा काय
पहिले हा देणार.
ओके बसा बसा बसून बघा.
बसा बसा.
हा ओ
उलटा बघ,
शर्ट, अरे वा.
शर्टा.
बाबांची दिवाळी शॉपिंग झालेली आहे.
<laughs> आणि ते त्याच्यात काय आहे?
ती गणपती शॉपिंग.
त्याचं काय?
आणि याच्यात पण एक गिफ्ट आहे.
ओके दोन घेतलेत का?
कलर बघा कसे.
छान आहे.
नव्हते.
हा, यातला कलर वेगळा आहे जरासा.
खोलून बघा, घालून बघा.
नाही नाही, आईचा ऑलरेडी झालेला आहे.
हो हो त्यांना मी सांगितलेलं.
आईला आईला पहिलेच आम्ही दिलेला आहे गिफ्ट.
हो हो हो.
पप्पांचा आता जरा मला उशीर झाला.
दे इकडे दे.
आई बघते बघ. हा <laughs> हा कलर काय कोकमी कलर आहे का मरून आहे का?
नाही, मरून आहे.
मरून आहे बघ.
पर्पलिश
पर्पलिश आहे असा.
पर्पलिश आहे थोडासा, मरून
हा
हा
पण नाही आला.
मरूनच आहे त्याला.
ओके बाबा, ओवीच्या मध्ये मरून. ओके,
हम्म.
पर्पल पर्पल होत आहे ना, मरून मरून होत आहे.
तो पण छान आहे. तो ग्रीन आहे ना? नाही, तो मोरपिशी टाईप सारखा आहे ना.
हा हा आईच्या साडीवर मॅच होईल. मामाकडे जाताना घालशील ना?
ओ मॅचिंग.
हा मम्माला शर्ट घालायचा.
मामागडाची किती तयारी असेल तिची आईची.
हम्म.
तर चला आम्ही निघतो आता जायला दर्शनाला. पिशव्या घेतलेल्या आहेत म्हणजे स्वीट.
मी पण आले.
ओके, ओवी सुद्धा आलेली आहे. आणि माझी साडी जी आहे ती नवीन आहे आणि त्याच्या निर्यास जमत नाहीत मला. किती प्रयत्न केला तरी त्या वरतीच येतात. ठीक आहे, चला जाऊया आपण. मोरया. आणि आता आपण आलेलो आहोत माझ्या चुलत भावाच्या गणपती बघायला, पण तोच नाहीये. हा बनवलात भाऊ मखर, मस्त आहे. आणि हा जो मखर आहे तो आपल्या भाऊने बनवलेला आहे, डिझाईन मस्त. दर्शन करा.
प्रसाद घेतो, बस आहे तू बस.
आहे माझा भाऊ जो आता नव्हता परत आला. हे थोडाच दे, थोडाच दे मला बस.
ओ भाऊ या, चहा बी घ्या या.
अरे आता झालो, तूच नव्हतास. हे फोटो प्रसाद प्रसाद वाटणारा मेन माणूस आहे. थोडंच दे मला. ओके आहे आहे. दीक्षा हाय. बाबूचं काम आहे.
मी ना काय भरू नको, नाही काय खाणार. अगं मला नको येडी. सगळे
दीक्षा आहे थांब, दीक्षा थोडाच घेते मी बस. एका एका डिश मध्ये भागेल आमचं. बस बस.
ए, चिवडा उसाचा आहे.
चलो बाय बाय, आम्ही येतो.
बाय बाय, या लवकर.
आमची गाडी येते. चल रे. हे मस्त बनवलंय ग मखर.
हो.
कोणाची आयडिया? भावनिक तुम्ही ना.
मग भाऊंचा वेगळा आहे. नाही बनवलं बाबा
चला सगळे बस.
पप्पाने पण असा पप्पा
मला वाटती बोली जीजूंनी बनवलंय, म्हणलं भाऊनी बनवलंय काय आमच्या.
नाही, पप्पाने पण असाच बनवलेला, मग तिने हे केलं.
अच्छा अच्छा, असं केलं का? पण छान बनवलंय.
फोन दे.
ओवी तुझी मैत्रीण आली बघ तिकडे आहे बघ. म्याव. ती बोलते ओवी कुठे आहे? तिचं लक्ष आहे, तू खायला टाकतेस ना म्हणून येते ती. ती बघ ती बघ.
मांडीवर येऊन बसेल हा?
हो माहिती आहे, नका टेन्शन घेऊ.
हे बघा, मांडीवर येऊन बसेल.
नको नको रे बाबा.
नको नको, माझ्या पप्पूचे नको माझ्या.
तर ही आहे दीदीची मैत्रीण. आता ओके, थांब थांब. आणि ही आहे आमच्या गावची विहीर. आणि लोक आले, चला आम्ही उतरले होते. हे बघा सगळे बाईकवर फिरतायत, कारण का आता गाडी आणणं खूप कठीण आहे, खूप ट्रॅफिक होते. चला बसू का मी?
नाही नाही, पुढे गाडी काढू दे.
सगळे तिघी पण दोघी पण उतरल्या ना,
कुठे इथला
खड्डा होता इथे.
गाडी काढतो.
चला मी या विहिरीवर कपडे धुवायला यायचो. कासव बिसव काय दिसत नाही. पहिले केवढी खाली असायची म्हणजे खोल, आता पावसाळ्यामध्ये मस्त भरले ती. चला जाऊया. आणि आता आलो आम्ही घरी, फ्रेश वगैरे झाले मी. दीदी गेली दुसरीकडे, तिला अजून गणपती बघायला जायचं होतं त्यामुळे ती गेली. मी आहे घरी, आता जेवूनच घरी जाईन. तर आईने मस्त जेवण केलेलं आहे, जेवू पोट भरून आणि मग घरी जाऊ. पटापट सगळ्यांचे गणपतीचे दर्शन घेतले. जास्त वेळ काय बसलो नाही आहे, त्यामुळे खूप वेळ झाला असं तरी पण आता मला वाजलेले आहेत पावणे आठ होती आता. इकडे घरी पण आरती घ्यायची आहे, आरती घेऊ आणि मग जेवण करू. हॅलो,
हॅलो, अवतार बघ.
सगळ्यांनी चेंज केले पटापट. तर मी पण सुद्धा ड्रेस घातला, साडी सोडली. आई आहे जेवण करते. जेवण सगळं झालेलं आहे, फक्त पापड तळायचे आहेत. आता पाच सहा दिवस पुन्हा व्हेज आहे, त्याच्यामुळे पापड कुरड्या लागणारच आहेत आपल्याला, भातासोबत काहीतरी लागतंच तसं आहे. तर चला जेवण घेतो थोड्या वेळात आता.